नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील ही धक्कादायक घटना समोर आली आहे. एक अल्पवयीन हिंदू मुलीच्या ओळखीचा गैरफायदा घेऊन दोन जिहाद्यांनी तिचा विनयभंग केला. जिहादी हर्षद खान अशरफ खान इनामदार व त्याचा मित्र मुशर्रफ खान पठाण याला सोबत घेऊन आम्हाला तुझ्याशी काही बोलायचं आहे असे सांगून अल्पवयीन युवतीला घरी बोलावलं. यातील आरोपी मुशर्रफ खान गुलरश खान पठाण याने घरात बोलावल्यानंतर दरवाजा लावला आणि आरोपी हर्षद खान अशरफ खान इनामदार याने बळजबरी तिचा ओढून विनयभंग केला. पीडित अल्पवयीन मुलीने त्याला विरोध करून बाहेर पळण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या आरोपीने तिला अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर तिने आरडाओरडा सुरू केला आणि घराच्या बाहेर पळून आली. त्यावेळी परिसरातील महिला जमा होऊन त्यांनी या पीडित अल्पवयीन मुलीची सुटका केली. घडलेला सगळा प्रकार पीडित अल्पवयीन हिंदू मुलीने तिच्या मोठ्या बहिणीला सांगितला. त्यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल केलाय. पीडित मुलीच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून कलम 354 बाल कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वारंवार जिहादी हिंदू मुलींना लक्ष्य करून त्यांच्यावर अत्याचार करण्याचं प्रमाण वाढत चाललंय. हिंदू मुलींना लव्ह जिहाद सारख्या जाळ्यात अडकवून त्यांना फसवलं जातंय आणि त्यांचं धर्मांतरण केलं जातंय, तर काही हिंदू मुलींसोबत मैत्री करून त्यांचा विनयभंग केला जातो. ही सकल हिंदू समाजापुढे चिंतेची बाब आहे. हिंदूंना वेळीच जाग होण्याची गरज आहे.